नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं नेटिवो हे बुरशीनाशक बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण ठेवून पिकांचे संरक्षण करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेटिवो या बुरशीनाशकाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नेटिवो हे बुरशीनाशक टेबुकोनॅझोल आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन या दोन घटकांचे मिश्रण आहे. नेटिवो हे संरक्षणात्मक आणि उपचारात्मक कृतीसह एक पद्धतशीर ब्रॉड स्पेक्ट्रम बुरशीनाशक आहे, जे केवळ रोग नियंत्रणच नाही तर पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन देखील सुधारते. नेटिओ हे बुरशीनाशक दीर्घकाळ टिकणारे संरक्षण प्रदान करते, ज्यामुळे पीक आठवडा ते महिन्यांपर्यंत सुरक्षित राहतात. नेटिओ हे पिकाच्या आत आणि बाहेर दोन्ही पद्धतीने कार्य करते. हे एक आंतरप्रवाही आणि संपर्कजन्य बुरशीनाशक म्हणून काम करते. नेटीओ बुरशीनाशक पिकांचे रोगांपासून संरक्षण करून त्यांना अधिक प्रतिरोधक बनवून पीक उत्पादन आणि पिकाची गुणवत्ता सुधारण्यास मदत करते. शेतकरी मित्रांनो, नेटिओ हे बुरशीनाशक अँथ्रॅकनोज, पावडरी मिल्ड्यू, काडी करपा, करपा, ब्लास्ट, पानावरील ठिपके आणि तांबेरा यासारख्या बुरशीजन्य रोगांवर पूर्णपणे नियंत्रण प्रदान करते. नेटिओचा वापर आंबा, वांगी, काकडी, मिरची, कलिंगड, टोमॅटो, भात अशा सर्व भाजीपालावर्गीय आणि फळवर्गीय पिकांसाठी करता येतो. नेटिओ बुरशीनाशकाचा वापर 0.5 ग्राम प्रति लिटर, 8 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 80 ग्राम प्रति एकर फवारणीसाठी करावात. शेतकरी मित्रांनो, नेटिओ बुरशीनाशक पिकांवर येणाऱ्या बुरशींच्या नियंत्रणासाठी एक जबरदस्त उपाय आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.